नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 17 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेले 1437 क्विंटल, जास्तीत दर 4265 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी अवकालेली 1076 क्विंटल, जास्तीत दर 4145 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंज या ठिकाणी अवकालेले 5000 क्विंटल, जास्तीत दर 4225 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4040 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू या ठिकाणी अवकालेले 43 क्विंटल, जास्तीचा दर 4142 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4141 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.